सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
एका दलित मुलीसोबत बलात्कार झाला दीपनगरमध्ये. त्या ठिकाणी दीडशे रुपयामध्ये मिळणारी ही जी राख आहे, हे दीपनगर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यामध्ये राख टाकून मुकेश तिवारी ही अंधाधुंदपणे करोड रुपयाचं या ठिकाणी भ्रष्टाचार करतो आहे. दीडशे रुपयाची राख पाचशे रुपयाला विकतोय वंडर सिमेंट कंपनीला.
काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
आज या ठिकाणी संविधान भवन केंद्रीय कार्यालय भीमालय या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी व आमच्या कामगार संघटना आणि विविध दहा संघटनांच्या वतीने या पत्रकार परिषदेला मी संबोधित करताना असे सांगतो की सर्वप्रथम या ठिकाणी गेल्या पस्तीस वर्षापासून दीपनगरमध्ये मी कामगार चळवळ या ठिकाणी चालवतो आहे. असंघटित कामगारांचा आवाज मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेक वेळा या ठिकाणी असंख्य बेरोजगारांना या ठिकाणी या कामगार चळवळीच्या माध्यमातून रोजगार मिळवून दिलेला आहे. अनेक वस्त्या मी या ठिकाणी बसवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कपिल वस्ती नगर देखील आहे. या ठिकाणी गरीब बेरोजगार तरुणांची चूल पेटवण्याचं काम इमाने इतबारे गेल्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी मी करतो आहे. परंतु या दीपनगरमध्ये या जनहिताची, या कामगार हिताची कामं करत असताना, या सर्वसामान्य जनतेची कामं करत असताना या ठिकाणी मात्र मी कधी या दीपनगरला लुटणाऱ्या या भांडवलदार, या पुंजीपती पैशावाल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या विरोधात कधी या ठिकाणी बुलंद आवाज केला नाही. परंतु आता या ठिकाणी माझ्याकडून पाहिलं जात नाहीये. या दीपनगरमध्ये स्थानिक नसताना मुंबईहून येणारा मुकेश तिवारी नावाचा कॉन्ट्रॅक्टर, मातोश्री जे याची कंपनी आहे, एंटरप्राइजेस कंपनी आहे, या मातोश्री एंटरप्राइजेस कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी ॲश फ्लायचा हा काम घेतो. ओव्हरलोडिंग या ठिकाणी बलकारमध्ये राख भरून त्या रस्त्याने, त्या हायवेने ते जाते, ती राख अनेकांच्या डोळ्यामध्ये उडते. अनेक लोक त्या ठिकाणी आंधळे झालेले आहेत या मुकेश तिवारीमुळे. अनेकांचे प्राण गेलेले आहेत या मुकेश तिवारीमुळे. मागे अपघात झाला तेव्हा दीपनगर प्रशासनाला जागे करण्यासाठी मी आंदोलनाचं पत्र दिलं.
की या ठिकाणी हे कुठेतरी ओव्हरलोडिंग जे होते राखेची, हे जे स्मगलिंग होते, स्मगलिंग सोन्याची स्मगलिंग आम्ही ऐकली, परंतु राखेची देखील स्मगलिंग स्मगलिंग होते आणि दिवसा ढवळ्या होते. हा, आणि या ठिकाणी दीडशे रुपयामध्ये मिळणारी ही जी राख आहे, हे दीपनगर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यामध्ये राख टाकून मुकेश तिवारी ही अंधाधुंदपणे करोड रुपयाचं या ठिकाणी भ्रष्टाचार करतो आहे. दीडशे रुपयाची राख पाचशे रुपयाला विकतोय वंडर सिमेंट कंपनीला. करोड रुपयाची राख विकली जाते. सात सात दिवसामध्ये दोन दोन कोटीचे काम या ठिकाणी करोड रुपयाची राख या ठिकाणी मुकेश तिवारीची विकली जाते. आणि दीपनगर प्रशासन, शासन प्रशासन या ठिकाणी का गप्प आहे? याच्यावरती ऍक्शन या ठिकाणी घेणार आहे की नाही, हा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. कारण की या ठिकाणी आम्ही बघतोय प्रकाशगड पासून तर शक्तीगड पर्यंत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी वीज वितरण कंपनी आहे त्या ठिकाणी या मुकेश तिवारीचे हे संपूर्णपणे भ्रष्टाचाराचे जे केंद्रबिंदू आहे, हे जे केंद्रबिंदू याने बनवून ठेवलेले आहेत. काय होता मुकेश तिवारी या दीपनगरमध्ये जेव्हा राहत होता, या दीपनगरमध्ये राहणारा मुकेश तिवारी जेव्हा त्याची अवकात काय होती, मोटरसायकलवरती या जगनभाऊ सोनवणेच्या पाया पडायला यायचा, मला भेटायला यायचा, आणि आज करोडो रुपये कमवले या राखेच्या माध्यमातून. करोडो रुपये कमवून या ठिकाणी पाकिट संस्कृती सुरू केली. पाकिट संस्कृतीच्या माध्यमातून मोठमोठे आमदार, खासदार, मंत्री, संत्री, अधिकारी, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे अधिकारी या ठिकाणी खिशामध्ये ठेवून हा करोडो रुपयाचा या ठिकाणी जो राखेचा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करतोय. हा मुकेश तिवारी नसून हा दीपनगरचा आणि वीज निर्मिती केंद्रातला महाराष्ट्रातला वाल्मिक कराड आहे. ज्या वाल्मिक कराडने पैशाच्या बळावरती, राखेच्या बळावरती गुंडशाही पोचली, गुंडगिरी या ठिकाणी हाताशी धरून, गुंडशी हाताशी धरून त्या ठिकाणी त्याने हा संपूर्ण प्रकार केला. त्याच पद्धतीने आज मुकेश तिवारी गुंडशाही हाताशी धरतोय. पाकिट संस्कृतीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने वाल्मिक कराडने अधिकारी, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी आमदार, खासदार, मंत्र्यांना, सत्ताधारी वर्गाला आणि मोठमोठ्या अधिकाऱ्यांना खिशात ठेवलं पाकिट संस्कृतीच्या माध्यमातून, त्याच पद्धतीने वाल्मिक कराडचा हा छोटा जो आहे या ठिकाणी आदर्श घेऊन हा देखील या ठिकाणी भस्मासूर झालेला आहे मुकेश तिवारी. म्हणून हा वाल्मिक कराडच आहे. म्हणून या ठिकाणी जेव्हा मोटरसायकलवरती मला फिरायला यायचा, हा मुकेश तिवारी भेटायला यायचा, त्यावेळेस मी याला पाहिलेला आहे, दीपनगरने पाहिलेला आहे, सर्वसामान्य जनतेने पाहिलेला आहे. पण हा हा दीपनगरमध्ये मुंबईला राहायला गेला, दीपनगरहून मुंबईहून इथे येतो दीपनगरला, तेव्हा दोन दोन बॉडीगार्ड आणतो, चार चार बॉडीगार्ड आणतो. याच्याकडे करोड रुपये आला कुठून?
हा भ्रष्टाचारातून राखेतून निर्माण झालेला करोडो रुपयाचा भ्रष्टाचार याने केलेला आहे. म्हणून ब्लॅक लिस्ट मध्ये याची कंपनी टाका, याची कामं देणे बंद करा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. एवढाच नाही तर या मुकेश तिवारीला त्या ठिकाणी वाल्मिक कराडच्या पाठीशी आमदार, खासदार, मंत्री, संत्री सत्ता असताना त्याला वाचू शकलं का कोणी? कोणी वाचू शकलं नाही. तो आज जेलमध्ये सडतोय. याच्या पाठीशी आमदार, खासदार, गुंडे सगळे कोणी असू द्या, हे सगळे सत्ताधारी वर्ग असल्यानंतर देखील या वाल्मिक कराड, मुकेश तिवारीला कोणी वाचू शकणार नाही. याला तुरुंगात जावंच लागणार आणि जगन सोनवणे कामगार नेता याला जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. काय यांना करोडो रुपये कुठून जमा केला? हा कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, घाम गाळणाऱ्यांचा हा पैसा आहे, सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे. याची ईडी चौकशी झाली पाहिजे. या भ्रष्टाचाराची ईडी चौकशी झाली पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. ज्या ज्या लोकांच्या या साखळीमध्ये, या साखळी सिस्टीम मध्ये ज्या ज्या पद्धतीने या व्यवस्थेमध्ये हात गुंतले आहेत, हात काळे झालेले आहेत, त्या सर्वांचा पर्दाफाश झाला पाहिजे. आणि या पर्दाफाश आंदोलन करण्यासाठी संविधान आर्मी ऑल इंडिया तर्फे, विविध कामगार संघटनांतर्फे आणि दहा संघटनांतर्फे एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनापासून आम्ही आंदोलनाला सुरुवात करीत आहोत. नऊ ऑगस्ट महात्मा गांधीजींनी सांगितलं, ब्रिटिश चले जाओ, ब्रिटिश छोडो. ते ब्रिटिश गेले, परंतु या ठिकाणी गोरे ब्रिटिश गेले आणि काळे मुकेश तिवारी या ठिकाणी राहिले. म्हणून नऊ ऑगस्टला क्रांती दिनी मुकेश तिवारी, जसं महात्मा गांधींनी सांगितलं गोरे ब्रिटिश भारत छोडो, तसंच मुकेश तिवारी काले दीपनगर छोडो, वीज निर्मिती केंद्र महाराष्ट्र की छोडो, ये जो तुम जो भ्रष्टाचार कर रहे हैं ये भ्रष्टाचार छोडो वरना तुरुंग में जाओ. यासाठी ही मागणी घेऊन पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन आहे. दादरमध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये एकही रेल्वेची ट्रेन चालू देणार नाही आणि अर्धनग्न मोर्चा आणि विविध मोर्चे, रस्ता रोको मोर्चे आंदोलन या ठिकाणी दीपनगरमध्ये मी साप्ताहिक आंदोलन एक ऑगस्ट, नऊ ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट पासून या ठिकाणी सुरू करतो आहे. आणि दीपनगरमध्ये या ठिकाणी आमची जी आहे पुन्हा जे आमच्या पस्तीस वर्षापूर्वीच्या संघटना आहेत त्यांचं या ठिकाणी पुन्हा नव्याने उद्घाटन करून त्या ठिकाणी गेट सभा देखील मी या ठिकाणी घेणार आहे. एवढे या ठिकाणी जाहीर करतो. जोपर्यंत मुकेश तिवारीला अटक होत नाही, आणि एवढंच नाही, माझ्या जीवाला धोका आहे. मला एक फोन आला, मला सांगितलं की मुकेश तिवारीने तुमच्या खुनाची सुपारी दिली. एका दलित नेत्याची, एका रिपब्लिकन नेत्याची, एका संविधानवादी नेत्याची, एका आंबेडकरवादी नेत्याची सुपारी जर या ठिकाणी मुकेश तिवारीने दिली असेल आणि माझ्या मर्डरची सुपारी त्याने काही गुंडांना दिली असेल आणि ज्या गुंडांशी याचे संगनमत असतील, ज्या अधिकाऱ्यांशी याचे संगनमत असतील, त्याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. एका दलित मुलीसोबत बलात्कार झाला दीपनगरमध्ये, ही दलित तरुणी माझ्याकडे येऊन गेली. ही दलित तरुणी कोण जिच्यावर बलात्कार झाला आणि कोणी बलात्कार केला या संदर्भात देखील मी हायकोर्टामध्ये रीट दाखल करणार आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर कोण लवकरच ते संपूर्ण महाराष्ट्राला दाखवणार आहे. त्याची देखील माझी तयारी झालेली आहे. आणि या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध माहितीच्या अधिकाराचं खाली आता मी उद्याच्या दिवशी आंदोलन आणि साप्ताहिक आंदोलनाचं असे दोन पत्र त्या ठिकाणी देणार आहे. आणि ही जन आंदोलन भ्रष्टाचाराविरुद्ध जी दिल्लीमध्ये लढाई लढली अरविंद केजरीवाल आणि या मोठमोठ्या नेत्यांनी, तीच लढाई भ्रष्टाचाराच्या विरुद्धची लढाई कामगार नेता जगन सोनवणे आणि विविध दहा संघटना या ठिकाणी या मोठ्या सांड विरुद्ध या ठिकाणी मी लढणार आहे असं जाहीर करतो. जय हिंद, जय भारत, जय तिरंगा, जय संविधान.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
तेरे रुतबे को छू ले वो सीढ़ी अब तक ना बनी, वो भी तेरे कदमों को छूते जो करते रहे तानाजनी. रुपया क्या है, डॉलर क्या है, तेरे आगे धूल लगे. वर्ल्ड पूरा बेच दो वो कुछ भी नहीं तेरे आगे. तुझ पे आके रौब झाड़े पैदा कोई हुआ नहीं रे. ओ जाना आना जाके आना यारा, महाराजा जैसा जाके तू आना यारा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.